हाय मित्रांनो, हे बघा कसली भात शेती झाली मस्त. 2-4 दिवस पाऊस पडला, मला वाटलं सगळं भात पडलं असेल खाली, पण नाही पडलं. कारण का हे हलवं भात नाहीये, हे दिवाळीमध्ये कापण्याजोगत होईल. आता जो कापणारा भात झाला तो त्याला हलवं भात म्हणतात. आता ह्याला लोंबी आताशा आल्या आहेत, त्या बघा, हे दिवाळीपर्यंत तयार होईल. हे बघा, मस्त भरघोस पीक आलेलं आहे, छान एकदम. इथे पण छान झालेलं आहे. म्हणजे शेतकऱ्यांची काही मेहनत फुकट जाणार नाही, पण ज्यांचा हलवं भात होतो, जे आता गणपतीमध्ये जे कापतात, त्यांचं बिचाऱ्यांचं खूप नुकसान झालंय शेतकऱ्यांचं. हे बघा, छान झालंय भात. ही शेती लावताना मी इथेच होती आणि हे लावणीचे मी व्हिडिओ पण टाकले होते. मग हे पहिलं शेत लावलं होतं 4-5 दिवस आधी, नंतरला मग 7-8 दिवस पाऊस नव्हता, म्हणून साठी दुसरी शेत लावले. त्यांना आताशी कोंब येतात आहेत, म्हणजे भाताच्या लोंबी आता येतात. आणि ह्याच्या लोंबी बघा खाली अशा वाकल्या आहेत, म्हणजे ह्याच्यात भरपूर दाणेसारखं जमा झालेलं आहे. हे बघा, हे पाऊस नसल्यामुळे ना जरा उशिरा लावलानी होतं, म्हणून साठी ह्याला ना आत्ताशा लोंबी येतात. हे बघा, पांढरं पांढरं त्याच्यावरती बी पण आलेलं आहे बघा, सफेद सफेद. हे एकदम पोकळ आहेत अजून, पण शेत चांगलं झालेलं आहे बघा, मस्त एकदम उभं आणि उभं आहे भात. सांगा बघू हे काय आहे, ओळखलात? हे आहे वरी. वरी जे उपासाला आपण भात खातो ना त्याचं आहे. हे असं शेताच्या बांधावर किंवा एखादा असं मधी असं लावतात. हे बघा, इथे पण आहे, इथे पण आलेलं आहे. असं थोडंसं करून ठेवतात वरीचे तांदळासाठी, कधी उपासाला लागतात ना. खूप छान झालेला आहे भात, जसा का हिरवा शालू निसर्गाच्या मधोमध आहे ना. असं पीक आलं तर सर्व शेतकरी आनंदी, त्यांना आनंद होतो, आपल्याला बघणाऱ्याला पण आनंद होतो. हे बघा, मस्त झालेली आहे शेती. हे माझ्या घराच्या शेजारीच आहे ही शेती. ह्या शेतामधलं ना भात आहे ना, हे लोंब्या चांगल्या खाली वाकल्यात, म्हणजे ह्याच्यात ना हे बघा दाणे तयार झालेत. हे बघा, कडक झालेत.
माझे व्हिडिओ कसे वाटले कोकणातले? आवडतात ना? म्हणून तुम्हाला मी कोकणातले व्हिडिओ टाकते. हे बघा, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा. तुम्ही म्हणाल का काय ह्या काकी रोज रोज आम्हाला सांगत असतात, पण काय करणार, तुम्ही माझी फॅमिली आहे ना, यूट्यूब फॅमिली, माझी मंडळी, मग तुम्हालाच सांगणार ना मी. माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ होतील तेवढे पुढे शेअर करा, होय की नाही? कसे वाटले तुम्हाला माझे व्हिडिओ? आवडले ना? मला पण खूप आवडतात. मला कोकणात राहायला सुद्धा खूप आवडतं. कोकणासारखं जीवन नाही, मस्त एकदम आनंदी जीवन. Bye bye.